खरं म्हणजे अ, वडणगे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अ, गेले अनेक दिवसापासूनच्या ज्या समस्या आहे, अ, रस्ते असतील, लाईट असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जे उमेदवार आहेत रवींद्र बळीराम पाटील गेले अनेक वर्षापासून त्यांचा सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहेत. घराचा त्यांच्याकडे सामाजिक वारसा आहे आणि अत्यंत अ, तरुण आणि युवक असे उमेदवार या मतदारसंघाला लाभलेत. आणि ह्या युवक म- ह्या मतदारसंघामध्ये त्यांच्या काय संकल्पना आहेत? कारण गेले नऊ वर्षापासून अ, पाटील साहेब निवडणुका नव्हत्या, भागातली कामं झालेली नाहीत प्रशासनाच्या काळामध्ये. तर आपल्याला अ, सामाजिक कार्याचा वारसा आपल्या घराकडून मिळाला आहे, आपल्या अ, घरातून मिळाला आहे. ह्या मतदारसंघासाठी आपला काय विजन आहे?
खऱ्या अर्थानं इलेक्शन अगदी शेवटच्या टप्प्यावर आलेले आहे आणि मी ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये सर्व वडणगे जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी आव्हान करतो. आणि खऱ्या अर्थानं इलेक्शन होत असताना सगळ्यात महत्त्वाचं तुम्हीच बोलला त्या पद्धतीनं सार्वजनिक सुविधा कुठेतरी त्याचा अभाव अजून आहे. मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की आम्ही ज्या पक्षातून उभा आहे तो राष्ट्रवादी Congres पक्ष हा सत्तेत आहे. केंद्रातल्या सत्तेत आणि राज्यातल्या सत्तेत दोन्ही सत्तेमध्ये हा पक्ष आहे. आणि त्या काळामध्ये मला वाटते ह्या सत्तेच्या जोरावरती ताकदीवरती आम्ही सगळी जी काही विकास कामं जी काही असतील ती विकास कामं प्राधान्यानं आम्ही सोडवू त्याच्यामध्ये. आणि याच्यावरती बोलायचं झालं तर इलेक्शन खूप मोठ्या ताकदीनं आमचे सगळे उमेदवार लढत आहेत. मी स्वतः आमच्या सहकारी आशा पाटील, इकडे आमच्या वडणगे जिल्हा पंचायत समिती मतदारसंघातील आमचे उमेदवार केवलचे राजपूत, आम्ही तिघही जोमानं लोकांच्या समोर जातोय, लोकांच्या समोर जातोय, आशीर्वाद घेतोय. लोक भरभरून आम्हाला प्रतिसाद देत आहेत. आमचे सगळे कॅम्पेनिंगचे सगळे आमचे लहानांपासून थोरापर्यंत महिलापर्यंत सगळे कार्यकर्ते आमचे प्रचारक मोठ्या उत्साहात आधी आत्मविश्वासाने हे इलेक्शनला आम्ही सामोरं जातोय आणि येत्या नऊ तारखेला विजय हा आमचा निश्चित आहे.
अ, खरं म्हणजे आपण सातत्यानं समाजकार्यामध्ये असतात, म्हणजे अ, जसं या पंचगंगेला पूर आल्यानंतर आपण आग्रही असता लोकांनी मदत करण्यासाठी अँब्युलन्स सेवा आपण त्या ठिकाणी दिली लोकांना, अ, पुरातून अ, वाचवलं आपण बऱ्याच लोकांना, नावेतून स्वतः आपण तिथे दिले. असं असताना ह्या जी समस्या आहे वारंवार ह्या भागाला दिसत होते, महापूर येतो, दरवर्षी येतो, याचा काहीतरी कायमस्वरूपी उपाययोजना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण ह्या काय पाठपुरावा करणार आहोत?
kolhapur जिल्ह्यामध्ये ज्या ज्यावेळी महापुराचं संकट येतं आणि त्याच्यानंतर एक आढावा बैठकी घेतल्या जातात, ज्या ज्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं आणि पूर्व नियंत्रण समिती आहे आपल्या kolhapur मध्ये, त्या समितीमध्ये मी सदस्य म्हणून काम करतोय. आणि ज्या ज्यावेळी ह्याचा आढावा बैठक घेतली त्या त्यावेळी ह्याच्यात निराकरण करण्यासाठी मी पूर येऊच नये यासाठी जे उपाययोजना केल्या जातात त्यावेळी मी सातत्यानं माझं जे मत असतं ते मांडत असतोय. त्याच्यामध्ये वाढतं रो हाऊस असतील, डेव्हलपिंग एरिया असेल, नदीतला गाळ काढणे असेल, या सगळ्या गोष्टी भराव असेल सगळा, त्यासाठी मी सातत्याने विरोध करत असतो आणि आपलं मत मांडत असतो. आणि जेणेकरून भविष्यामध्ये पुराची जी पातळी आहे ती पातळी सम लेवलला राहावं, ती वाढत जाऊ नये यासाठी आमचा सातत्याने प्रयत्न असतो.
खरं म्हणजे ते Mahayuti चे आपले जे अ, मुख्यमंत्री आहेत अ, महाराष्ट्राचे अ, देवेंद्रजी फडणवीस यांनी आता प- परवा महानगरपालिकेच्या कार्यक्रमाच्या मिश्रकटा कार्यक्रमाच्या वेळेस त्यांनी असं म्हटलं की अडतीसशे कोटी रुपये या अ, पंचगंगा प्रदूषण पूर नियंत्रणासाठी आणि प्रदूषणासाठी आपण त्यांनी ती तरतूद केलेली आहे. खऱ्या अर्थाने ह्या आपल्या इतक्या दिवस आपण जे लढा अ, देत होता म्हणजे kolhapur आणि आपण जे पक्षातर्फे कुठेतरी याचं अ, प्राधान्य आपल्या वडणगे असेल, चिखली असेल किंवा आंबेवाडी असेल ह्या भागांना मिळण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
ज्यावेळी पूर परिस्थिती येते त्यावेळी मी स्वतः ती जवळनं बघत असतो, कारण का पूर परिस्थितीमध्ये पूरग्रस्तांची काय अडचण असते मी स्वतः जवळनं बसतोय. कारण का आमच्या योगमधनं रेस्क्यू बोट kolhapur जिल्ह्यातली पहिला एका सोशल वर्कर टीमनं खरेदी केलेली आमची पहिली रेस्क्यू बोट आहे आणि त्या माध्यमातून आम्ही त्या लोकांच्या समोर जातो. खूप मोठं लोक अडचणी असतात, शेतीचं मोठं नुकसान होतं, लोकांना घरं शिफ्टिंग करावी लागतात, लोक खूप मोठ्या अडचणीत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये शासनाकडून वारंवार याच्यामध्ये उपाययोजनेसाठी निधी लावला जातो. राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मोठा निधी लावलेला आहे यासाठी आणि त्या निधी या ठिकाणी खऱ्या अर्थानं नदीला गाळ करणे असेल, काय पूल बांधणे की जेणेकरून पाणी त्याच्यामधून पास होईल, अशा वेगवेगळ्या नियोजनासाठी हा निधी खर्च केला जाईल आणि चांगल्या पद्धतीनं येत्या काळामध्ये पुराची पातळी समपातळीत राहील. म्हणजे ती जेवढ्या एकोणीसचा पूर असेल किंवा एकवीसचा पूर असेल त्यावेळी जी वाढली ती वाढणार नाही निश्चित.
ब- एक महत्वाचा प्रश्न की अ, शहरालगतचा आपला हा मतदारसंघ आहे, येथील युवक असेल, महिला असेल इथली किंवा अ, जे अ, रोज जे येणारे जाणारे लोक आहेत त्यांना एक हायवेचा एक रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, तिथे फ्लायओव्हरची एक आवश्यकता. आम्ही जेव्हा लोकांना फिरतो की तिथं रहदारीला अडथळा होतो, वाहतुकीचा प्रश्न होतो, अनेक अपघात त्या ठिकाणी घडतात. हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि इथले युवकांना रोजगार आणि इथल्या प- जिल्हा परिषद माध्यमातून काय संधी उपलब्ध होतील का, अशा काही संकल्पना आपल्या आहेत का?
हा, जिल्हा परिषद या माध्यमातून जे वेगवेगळे विभाग असतात त्यामध्ये महिला बा बालकल्याण असेल काय किंवा तिथे जे जे विभाग आहे त्या विभागाच्या माध्यमातून एवढ्या काही योजना जे सुशिक्षित बेरोजगार असतील किंवा कौशल्य विकास योजना असतील अशा योजना तळागाळापर्यंत महिलांसाठी आणि तरुण बेरोजगार युवकांसाठी ह्या योजना पोहोचण्यासाठी आमच्या तिन्ही उमेदवारांचा प्रयत्न असेल.
आणि जो अं, वाहतुकीचा जो प्रश्न आहे, जेणे आता नॅशनल हायवे आपल्या गावातून जातो आणि असं असताना अं, तिथं एखादं उड्डाण पूल जेणेकरून कायम त्यातल्या वाहतुकीला अडथळे होणे, की येण्या जाणाऱ्या लोकांना वडणगी असेल किंवा आंबेवाडी असेल त्यांना रस्ता क्रॉस करावा लागतो, त्यासाठी काय आपले प्रयत्न राहतील का बांधकाम विभाग?
त्यानुसार बांधकाम विभागाच्या माध्यमातून त्याचं स्ट्रक्चर तयार केलेलं आहे. एक पुराला कुठला ह्याचा धोका होऊ नये ही पहिली काळजी केली जाईल. लोकांची आमची शेत शेती आहे तिथं शेतीचं कुठलं नुकसान होणार नाही किंवा लोकांची शेती जाणार नाही असं हे दोन्हीचा मध्य काढून त्या ठिकाणी उड्डाण पुलं केली जातील आणि त्याचं नियोजन होईल चांगल्या पद्धतीने.
काय आवाहन कराल आपण आता शेवटच्या टप्प्यात, अंतिम टप्प्यात हे मतदान म्हणजे निवडणुकाचा प्रचार रणधुमाळी चालला, आपण आता घाई गडबड आहे, मतदारांना, इथल्या नागरिकांना, इथल्या महिलांना, इथल्या युवकांना काय संदेश राहील, आपण आवाहन काय कराल?
वडणगे जिल्हा परिषद मतदार संघातील आमचे तिन्ही उमेदवार, मी स्वतः रवींद्र पाटील, आमचे सहकारी केवलसिंह राजपूत, इकडल्या आमच्या भगिनी पंचायत समितीच्या उमेदवार, खुपिरेच्या पंचायत समितीच्या उमेदवार सो आशा पाटील, ह्या तिघांच्या वतीनं आम्ही ह्या मतदारसंघातील सर्व मतदार भगिनींना भगिनींना विनंती करतो की मोठ्या मताधिक्य आम्हाला त्या येत्या पाच येत्या सात तारखेला अगदी काळजीपूर्वक म्हणजे कामाची माणसं बघून की लोकांच्यात नेहमी असतात, लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी लोकांच्यात काम करत असतील, त्यांच्या कामासाठी सातत्याने धडपड करत असतात, असे उमेदवार तुम्ही निवडा आणि त्या उमेदवारांना मतदान करा, अशा पद्धतीने मी आवाहन करतो. धन्यवाद.
अ, खरं तर एक तर अ, मतदार ह्या मत- निवडणुकीच्या निमित्ताने आपण पाहिलं की म- उमेदवारांची प्रचार रॅली चालू आहे, उमेदवार घाई गडबडीत आहे आणि एक कुठेतरी घराचा, त्यांच्या राजकारणाचा सामाजिक वारसा इथल्या मतदारांना व्हावा आणि हे मतदार ह्या त्यांच्या या आव्हानाला कसा प्रतिसाद देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. लाईव्ह मराठीसाठी संदीप कांबळे, वडणगे.